आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप. जयंत पाटील यांच्या गटाला दे धक्का, अजित पवार गटात इनकमिंग. आगामी ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ईश्वरपूरच्या राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे आणि माजी मंत्री जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे ईश्वरपूर प्रभाग क्रमांक दोन मधील सौ प्रतिभा धनंजय पाटील तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख शकील सय्यद यांनी आज दिनांक दहा रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे ईश्वरपूरच्या नगरपालिका निवडणुकीला चांगलीच रंगत आली आहे. एकीकडे जयंत पाटील हे महायुतीला निवडणुकीत खिंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्याच गटातील निष्ठावान कार्यकर्त्यांनी थेट अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत आहे. स्थानिक पातळीवर यामुळे जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरद पवार गट या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण झाली आहे. या प्रवेशामुळे अजित पवार गटाला ईश्वरपूरमध्ये मोठी बळकटी मिळाल्याचे मानले जात आहे. हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश कार्यक्रम सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, केदार पाटील, सागर खोत, सागर मलगुंडे आणि जयंत पाटील आबा यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पक्षप्रवेश केवळ व्यक्तीचा नसून येणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये महायुतीच्या उमेदवाराला यामुळे मोठा बूस्ट मिळेल आणि निवडणुकीची समीकरणे बदलू शकतील हे नक्की.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे, त्याची सुरुवातही झालेली आहे. कालपासून नॉमिनेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या शहराचा विचार करता वरून ईश्वरपूर शहराचा, या शहरामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत. महायुती एकसंघपणानं या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक दिग्गज नेत्यांचा, उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक सन्मान्य शकील भैया सय्यद, शरद पवार चंद्र शरदचंद्र पवार गटाच्या प्रतिभाताई पाटील आणि आमचा धनंजय जिल्हा प्रतिनिधी, त्याचबरोबर आमचा धनंजय पाटील हे प्रभाग दोनमध्ये गेली तीस पस्तीस वर्ष कार्यरत आहेत. या दोन नेत्यांचा प्रवेश आज या ठिकाणी होतो आहे. हा प्रवेश खऱ्या अर्थानं एका विकासाच्या प्रवाहामध्ये त्यांचा हा प्रवेश आहे. ही निवडणूक ही सामान्य मतदाराला या शहराला कुठं घेऊन जायचं, विकासाच्या दृष्टिकोन विजन घेऊन आम्ही जे काम करतोय त्या कामावर या ठिकाणी जनतेला मतं मागणार आहोत. त्याचबरोबर गेल्या पाच वर्षाचं आणि एकतीस वर्षाची तुलना करणारं या ठिकाणी निवडणुकीचं मुख्य जे आमची त्या ठिकाणची रणनीती असेल ते एकतीस वर्षामध्ये केलेला त्यांनी कारभार आणि पाच वर्षामध्ये झालेला कारभार या एका मुद्द्यावर आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
महायुतीच्या माध्यमातून अजून नगराध्यक्ष किंवा कुठलाच उमेदवारी अजून जाहीर झालेला नाही, काय तुमची अडचण असेल?
महायुती हा तीन पक्षांचा मिळून त्याचबरोबर अनेक स्थानिक गट मिळून झालेला एकत्र आलेला हा प्रयोग आहे. सातत्यानं विद्यमान आमदार महोदयांची अशी राजकीय रणनीती राहिलेली आहे की विरोधकांच्यात फूट पाडणं आणि आपलं त्या ठिकाणी स्वार्थ साधून घेणं किंवा विजयापर्यंत आपल्या पार्टीला घेऊन जाणं. पहिल्यांदा असं घडतंय. दोन हजार सोळाला आम्ही त्या ठिकाणी सगळे विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलो. आजही महायुती म्हणून पुरस्कृत विकास आघाडी म्हणून या ठिकाणी आम्ही एकत्र येतो आहोत. आमच्यामध्ये सर्व पद्धतीचे उमेदवार त्या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री आज किंवा उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टी स्पष्ट करतील. प्रदेश पातळीवरून या सगळ्या गोष्टी स्पष्ट व्हायला थोडा अवधी लागलेला आहे, परंतु या सगळ्या गोष्टी एकदा स्पष्ट झाल्या की निवडणुकीला आम्ही निश्चितपणाने सामोरं जाऊ.
जिल्हा परिषद असलो किंवा पंचायत समितीच्या ह्या निवडणुकी ग्रामीण भागामधील स्थानिक कार्यकर्त्यांना तुम्ही संधी देणार का?
आत्ताच्या आमच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमची रणनीती फायनल झालेली आहे. महायुती म्हणून आम्ही सगळे लढतो आहोत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका हा ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांची फार मोठी अपेक्षा असलेली निवडणूक असते आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये विकासाचं एक नवीन दालन सुरू व्हावं अशी अपेक्षा सामान्य मतदारांची असते. कार्यकर्त्यांना संधीचं एक फार मोठं त्या ठिकाणी संधीचं सोनं करण्याची त्या ठिकाणी प्रक्रिया म्हणजे ही निवडणूक असते. राज्याचे माजी मुख्यमंत्री हे विलासरावजी देशमुख साहेब हे पहिल्यांदा सरपंच, उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती सदस्य इथंपर्यंत राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत गेले होते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थान विशेषतः जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला राजकीय क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्या कार्यकर्त्यांना आम्ही एकसंघपणानं लढण्यासाठी पुढे जाणार आहोत आणि ते ती निवडणुकी एकसंघपणानं जिंकणार आहोत.